आपला मित्र निखिल बने, जोरदार टाळ्या. महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम, आपला लाडका मित्र, महाराष्ट्राची हास्य जत्रा फेम, अतिशय कष्टातून, हालाकीतून, संघर्षातून जो इथपर्यंत पोहोचलेला आहे, सगळ्यांनी जोरदार हात वर करून टाळ्या वाजवायच्या आहेत. मागे कॅमेरा बघा निखिल बने यांच्यासाठी.
मी खूप घाबरा आहे, आता मी एवढ्या चढलो असतो, पण अं, खूप भारी वाटलं. अष्टविनायक मित्रमंडळाचे खरं तर खूप आभार मानले पाहिजेत की त्यांनी असा व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आपल्या छोट्या छोट्या गोविंदांसाठी. मला त्यांच्यासाठी भारी वाटतं, कारण मोठे मोठे पथकं असतात, त्यांना संधी मिळते, अं, त्यांना मंच मिळतात, पण एवढ्या छोट्या छोट्या आपल्या बाळगोपाळांना असे मंच उपलब्ध करून दिले, त्यासाठी हेमंत दुधे आणि आपले सगळे अष्टविनायक अं, मित्रमंडळाचे जे काही कार्यकर्ते आहेत, आपला संदीप आहे, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवलं पाहिजे आपण खरं तर, कारण हे खूप मोठ्या लेवलचं काम आहे आणि आज यांच्यातनंच उद्या मोठी मंडळ तयार होणार आहेत, त्यामुळे त्यांना संधी देणं खूप महत्वाचं आहे. हा पाया आहे आपला, त्यामुळे मला हे खूप भारी वाटलं तुमचं, अं, हा संकल्प खूप चांगला आहे आणि उत्तरोत्तर तुमच्याशी प्रगती होत जाओ आणि पुढच्या वर्षी दहा हजार इथे लागू दे अशी माझी इच्छा आहे.
नारळ घे, नारळ घे, नारळ घे. कडा कडा दिला, मिळालं मिळालं, कडा. थांब थोडा असं फिर बाळा, ए राईटला फिर. व्हिडिओ व्हिडिओ, हात कर, हात कर, हात कर, हात कर. मागणं पकड, पाय पकड, पाय पकड तू. हा,
बली की जय, बोल बजरंग बली.
डीजे डीजे, सगळ्यांनी स्टेजवरती नाचायचं. रुपेश, रुपेश.